आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. Loksabha निवडणुकीत महायुतीकडून काही चुका झाल्या असं म्हणत शिंदे गटाने लोकसभेत कुठेतरी कमी पडल्याची कबुलीच दिली आहे. निवडणुकीत विरोधकांनी खोटं नरेटिव्ह सेट केलं, याबाबत आम्ही गाफील राहिलो, पण आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे असंही शिंदेंनी म्हटलंय. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतील प्रचाराच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. तर Loksabha निवडणुकीत महायुतीकडून काही चुका झाल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. प्रांजल, Loksabha निवडणुकीत महायुतीकडून काही चुका झाल्या असं वक्तव्य यावेळी शिंदेंनी केलेलं आहे, तर कुठेतरी कमी पडल्याची कबुली देखील यावेळी शिंदेंनी दिलेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
खरे किरण, आपण जर बघितलं तर खास करून नाशिकची जागा म्हणजे काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकला आले होते. नाशिक मतदारसंघाचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ त्यांनी बैठकीचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं आणि याच बैठकीच्या भाषणात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलताना म्हटलेलं आहे की लोकसभेमध्ये आपण 8 जागा आपण जिंकलेलो आहे. उबाठा गटापेक्षा आपला नक्की स्ट्राईक रेट हा जास्त आहे. मात्र काही जागांबाबत ज्या काही चुका झाल्या त्यामध्ये आपणच गाफील राहिलो असं त्यांनी म्हटलेलं आहे. नाशिकच्या जागेचं त्यांनी उदाहरण दिलं की नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे उमेदवार होते. म्हणजे आपण जर बघितलं तर हेमंत गोडसेंसाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच कंबर ही कसली होती. जवळपास एक आठवड्यातच त्यांनी 4 ते 5 त्यांचे दौरे झालेले होते, बैठका असतील, भेटीगाठी या त्यांनी घेतलेल्या होत्या. मात्र असं असताना देखील हेमंत गोडसे यांचा खरं तर मोठा मताधिक्याने पराभव देखील झालेला होता. एकंदरीतच हे सांगताना मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की आपण गाफील राहिलो, यासोबतच विरोधकांनी काही खोटं नॅरेटिव्ह हे सेट केलेले होते. आपण आपलं सरकार झालं, मोदी सरकार पूर्ण झालं तर संविधान बदललं जाईल, यासोबतच इतर देखील त्यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत. त्यामुळे कुठेतरी म्हणजे लोकसभेचा पराभव हा जो झाला की साहजिक आहे हेमंत गोडसेंना देखील उमेदवारी ही उशिरा घोषित करण्यात आली होती. यासोबतच इतर ठिकाणी जिथे म्हणजे शिर्डीचं देखील उदाहरण असेल की या ठिकाणी आपण गाफील होतो, आपल्याकडूनच काही चुका झाल्यात आणि यामुळेच आपला पराभव झालेला आहे असं त्यांनी म्हटलंय. मात्र आता लोकसभेतील ही जे काही चुका झालेल्या आहेत त्याचा वचपा काढण्याची वेळ आता आली असून काढू आणि आपलाच उमेदवार जो आहे किशोर दराडे याला आपण विजय करू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे साहजिकच कुठेतरी आता लोकसभेनंतर
अगदीच अगदीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.